नमस्कार, आता महत्वाची बातमी समोर येते. पारेगावात युवकांनी एकत्र येऊन केली नेत्रदीपक कामगिरी, स्वखर्चाने शाळेच्या रस्त्यावर केले मुरमीकरण. पहा सविस्तर. सांगोला तालुक्यातील पारे येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत विद्यार्थ्यांनी पालकांना दररोज चिखलवाट तुडवत शाळेचा रस्ता पार करावा लागत होता. चिखलाचा तुडवीत रस्ता, शाळेला चल र माझ्या दोस्ता अशी वेळ येथील विद्यार्थ्यांवर ओढवली होती. या रस्त्याच्या दुरुस्तीकडे प्रशासन व लोकप्रतिनिधीकडून सातत्याने दुर्लक्ष होत असल्यामुळे ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत होती. त्याच पार्श्वभूमीवर पारेगावातील युवा नेते सत्यवान गायकवाड व मित्र परिवाराच्या वतीने या रस्त्यावर स्वखर्चाने मुरमीकरण करून यशस्वीरित्या काम पूर्ण केलंय. ज्या शाळेत माजी विद्यार्थ्यांनी 3 पिढ्यांचे शिक्षण घेतले, त्या शाळेतील सद्यस्थितीत शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांना येण्या जाण्यासाठी चिखलमय रस्त्यावर मुरमीकरण करण्याचे काम केले आहे. सामाजिक बांधिलकी जपत युवा नेते सत्यवान गायकवाड यांनी आतापर्यंत विविध माध्यमातून सामाजिक कार्य केले आहे. विशेषतः शाळेप्रती असलेले ऋणानुबंधामुळे त्यांनी हे काम प्राधान्याने केले असल्याचं बोललं जात आहे. या कामासंदर्भात CBS news मराठीशी बोलताना गायकवाड म्हणाले की, पारे जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांचे पावसाळ्यात शैक्षणिक नुकसान होऊ नये व शिक्षणापासून वंचित राहू नये याचाच विचार आम्ही तात्काळ स्वखर्चातून या छोट्याशा रस्त्याचे काम हाती घेतले होते. गावच्या विकासासाठी आम्ही कधीही राजकारण करीत नाही. संबंधित विभागाकडे रस्त्याच्या कामासाठी वेळोवेळी पाठपुरावा व मागणी करूनही काम न केल्याने विद्यार्थी हे शिक्षणापासून वंचित राहू नये हे काम आम्ही केले आहे. पावसाळ्यात या रस्त्यावर विद्यार्थी शाळेत जाऊ लागल्याने त्यांच्या चेहऱ्यावरील आनंद पाहून माझ्या मनाला शांती लाभले, असे प्रतिपादन युवा नेते सत्यवान गायकवाड यांनी CBS news मराठीशी बोलताना केलंय. धन्यवाद. प्रतिनिधी चांदभैया शेख, CBS news Marathi, Sangola.